जर तुम्हाला मराठीमध्ये टाईप करायचं असेल किंवा इंग्लिशमध्ये टाईप करून मराठीमध्ये फॉन्ट हवा असेल तर तुम्हाला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे इंडिक कीबोर्ड. हे प्ले स्टोअर तसेच ॲप स्टोअरमध्येही अवेलेबल आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर, इन्स्टॉल केल्यानंतर, ॲपमध्ये आल्यानंतर खूप काही भाषा दिसतील, जसे की बंगाली, गुजराती, हिंदी, त्याचबरोबर कन्नड, मल्याळम आणि त्याचबरोबर जर मराठीमध्ये पाहिजे असेल तर मराठी सिलेक्ट करून ठेवायचा. आणि तुम्ही ज्या ठिकाणी कोणत्याही ॲपमध्ये जर टाईप करत असाल तर त्या ॲपमध्ये गेल्यानंतर इथे खाली एक सिम्बॉल असेल की त्या कीबोर्डमध्ये एक सिम्बॉल असेल, त्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे इंडिक कीबोर्ड ॲक्टिव्ह होईल. आणि जसं की तुम्ही इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर ते मराठीमध्ये तुम्हाला टाईप करून भेटेल. जसं की मी एक नाव टाईप करतो, राहुल. इंग्लिशमध्ये राहुल नाव टाईप केले की इथे मराठी फॉन्टमध्ये दिसेल, त्या फॉन्टवर क्लिक करावे. तुम्ही सर्व इंग्लिशमध्ये टाईप करून मराठीमध्ये फॉन्ट कन्वर्ट करू शकता.